वर्ष 2025-26 या वर्षामध्ये सगळ्यांचं स्वागत. तर आज शाळेचा पहिला दिवस 16 जून 2025. तर इयत्ता पाचवीचे आपले विद्यार्थी आहेत, ते बाकीचे इकडे बसलेले आहेत. तर आपला आज पहिला गेम आहे की विद्यार्थ्यांना आज बिस्किट वाटप करण्यात आलेलं आहे. टायगर बिस्किट दाखवा रे. हा, टायगरसाठी ते टायगर बिस्किट खाऊन ते टायगर सारखे बनणार आहेत. तर आपण एक गेम घेणार आहे की या गेममध्ये आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये बिस्किट पुडे कोण कोण संपवतं आपल्याला ते बघायचं आहे की कमीत कमी वेळेमध्ये बिस्किट पुडे कोण कोण संपवणार आहे. गेमचा रूल असा आहे की एक बिस्किट संपल्यानंतरच दुसरं बिस्किट टाकायचं. एका वेळी दोन दोन तीन तीन बिस्किट टाकता येणार नाही. तोंडामधलं पूर्ण बिस्किट संपलं तरच तुम्हाला दुसरं बिस्किट तोंडात टाकायचं आहे. जर तुम्ही तसं केलं नाही तर तुम्हाला ठसका लागू शकतो, तुमच्या तब्येतीला त्रास होऊ शकतो. ठीक आहे, हारलो तरी चालेल, पण प्रामाणिक प्रयत्न करूया. ठीक आहे, तर एक एक बिस्किट खाणार आहे. गेम स्टार्ट करायचा आहे आणि आपल्याला टायमर पण लावायचा आहे. पण टायमरसाठी आपल्याकडे काही नसल्यामुळे जो पहिला संपेल तो विनर आपण मानूया, दुसरा संपेल तो दुसरा विनर, अशा पद्धतीने आपण बघूया. ठीक आहे, दोन, तीन, स्टार्ट. हळूहळू हा. गेम बघून तुम्हाला कसं वाटतंय? भारी वाटतंय ना? तुम्हाला पण गेममध्ये भाग घ्यायचा आहे. एकदम शांत बसायचं. मग तुम्ही यांना चेअर करू शकता. कोणाला तुम्हाला जिंकायचं आहे त्याच्या नावाने चेअर करू शकता तुम्ही. तोंडातलं पूर्ण संपवून जीभ दाखवायची तिथं बस. पूर्ण संपवायचं आणि जीभ दाखवायची. हळूहळू चाव. मग काढून टाक बाहेर जाऊन. म्हणून एक एक बिस्किट खायला लावलं. एक एकच बिस्किट खा. मध्ये जात नसेल तर बाहेर काढून टाक, टेन्शन नको घेऊ, दुसरा पुडा देईल मी तुला. हळूहळू.
संपला? अरे वा, तेजस. तेजससाठी एकदा टाळ्या वाजवा. हा, आता ज्याचं संपेल त्याने खाऊन लगेच जीभ दाखवायची पूर्ण आणि जीभ स्वच्छ पाहिजे. बिस्किट दिसायला कामा नये. हळूहळू खा, घाई करू नका, नाही तर आता फसणार बरं का. तो कसा फसला? कुठे गेला तो? तो कुठे गेला? हळूहळू खा. हा, आरामशीर खा, हारले तरी चालेल. संपली? दाखव जीभ. हा, संपले. चला, कौशलसाठी टाळ्या. कोण आहे तिसरं? जीभ स्वच्छ कर. हा, जीभ दाखवा पूर्ण. हा, संपले. चला, जा, पाणी पिऊन घ्यायचं हळूहळू. हा, एक साथ नका पिऊ, हळूहळू प्या. हा. हा, ते का बिस्किट दुसरं राहिला. हे किती आहे? हे किती आहे? हे किती आहे पूर्वी? चला. हा, जा. हळूहळू पाणी प्या. हा, पण थोडंसं बाकीचे. हळूहळू पाणी पिऊन घ्या, हा. जा, जा, जा. हा, हळूहळू पाणी प्या. तर अशा प्रकारे आपला गेम कंप्लीट झालेला आहे. तर या विद्यार्थ्यांनी भाग घेतला आहे. एक नंबर कोण आला? तो उभा राहा रे. एक नंबर आपला तेजस आलेला आहे. सगळ्यांनी त्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. दोन नंबर कोण आला? दोन नंबर कौशल, कौशलसाठी पण टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि बाकीचे सगळे विनरच आहेत, पण थोडेसे कमी मार्जिनने मागे राहिले. पुढच्या वेळेस आपण अजून दुसरा एक गेम घेऊया, त्याच्यामध्ये नवीन विद्यार्थ्यांना जे आता होते त्यांना सोडून दुसऱ्यांना आपण घेऊया. ठीक आहे. तर सगळ्यांचं पुन्हा एकदा जिंकलेल्यांचं अभिनंदन. बाकीच्यांनी बिस्किट पुडे खाल्ले तरी काय हरकत नाही. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.